हो, नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि चॅनलवर प्रथम सर्वांचं स्वागत आहे. छान छान कमेंट्स केलेले आहेत फॅमिलीने आणि खरंच हो असंच काम चालणार आहे. तर आज एका समूहाची मीटिंग होती आणि ज्या मीटिंगमध्ये सदस्य म्हणून ताई जॉईन झालेले आहेत, तर त्यांचं हे समोर बघा हॉटेलचा बोर्ड दिसत आहे तुम्हाला. आणि आपण सहज मीटिंगमध्ये मग विषय झाला, आज खूप छान त्यांचा फॉर्म आणि त्यांची माहिती भरून घेण्यात आली की तुमचं उत्पन्न सोर्स काय आहे, उपजीविका काय आहे आणि शेतीला अर्थातच जोडधंदा. हे पाप आपण बघू शकता की सध्या शेजारी आहे डॅम आणि मग त्या डॅमचं पाणी उचलून थोडीशी शेती केली जाते आणि शेतीनंतर मग त्यांनी हा जोडधंदा केलेला आहे. आणि असा सुंदर असा परिसर आणि त्या परिसराचा खरंच आता आमच्या शेतकऱ्यांनी बराचसा फायदा घेतलेला आहे. एवढं सुंदर वातावरण आहे, भरपूर पर्यटकांची गर्दी भरपूर असते, छान सीझन चालतो आणि सांगायला आनंद वाटतो की ताईंचं खरं तर कौतुकास्पद वाटलं आज की त्यांनी खूप छान छान रकमा सांगितल्या की इन्कम सोर्स कसा आहे, कसं छान चालतं. तर त्यांच्याकडे होता सध्या कांदा. मी गेल्या वर्षी भुईमुगाची शेंग घेतली होती आणि यावर्षी त्यांना विचारलं आता शेतामध्ये काय आहे, तर त्यांनी कांदा सांगितलं. मग मी आता असं जाता जाता मला दहा किलो कांदा मी त्यांच्याकडून घेतलेला आहे. तर त्यांना सांगितलं अजून कांदा जर मिळणार असेल तर मी महिलांशी बोलून घेईल. आणि छान असं हॉटेल आहे त्यांचं. अशा माझ्या ना एक पाच ते सहा ताई आहेत की त्यांची ती उपजीविका आहे, शेतीला जोडधंदा म्हणाल तर असं असं छान सेटअप त्यांनी बसवलेला आहे. नाही ना, माझा जरा फोनपेचा प्रॉब्लेम झाला आहे ना, द्या बरं करते मी तुमचं. तर हे पण असं आणि म्हणजे एक सुरुवात केली त्यांनी खरं तर छान आणि शेतीला जोडधंदा हा हवाच. तर आज त्यांनी खूप छान छान माहिती भरली तेव्हा त्यांना ती जाणीव झाली की ते त्यालाही बेरीज केली तर ही पण मेहनत आहे, शेवटी त्यांची कला आहे. आणि प्रत्येक ताईची जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा त्यांच्याकडून ते आलं. तर अशा आमच्या पाच ताई आहेत, त्या स्वतः हॉटेल व्यावसायिक म्हणून काम पाहतात शेती करून. आणि यावर्षी कांदा गहू नाही काढला ना, का काढला गहू?
झालंय गहू एक दीड पोत.
म्हणजे खाण्यापुरता झाला.
हा.
आणि आता हे हॉटेलचं काम वाढल्यामुळं मग बाकीची शेती करायलाही ओढाताण होतं, त्याच्यामुळे करतात बिचाऱ्या बरं का. पण असा छान सेटअप आहे. आणि मग तसं निमित्त येणं होत नाही माझं, पण आज आवर्जून मुद्दाम त्या कांद्यांसाठी मी आले की म्हटलं चला कांदा घेण्यासाठी मी तिथे जाईन. आणि मग तसं त्यांनाही वेळ नसतो खरं तर, एवढं मोठं हे सगळं चालवायचं आहे, सांभाळायचं आहे, त्याच्यामुळे मीटिंगला खरंच मला जसं त्यांचा वेळ घेऊ वाटत नाही, कारण प्रत्येक महिलेचा वेळ फार महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येक ताईला आपण जी म्हणतो की उपजीविका उभी करणे, तर खरंच माझ्या ताईंचा किंवा माझ्या गावचा मला अभिमान आहे की प्रत्येक ताई त्याच्यात व्यापून गेलेली आहे. गाई एकच आहे ना? दूध चालू आहे का?
नाही नाही, दूध दूध नाही चालत.
दूध बंद आहे. आता केव्हा चालू होणार? पावसाळ्यात?
पाव दूधच नाही, खाटी गाई आता ती वपायची, मग आपलं सांभाळायची गोट्यात.
बापरे,
मग आपले गुजराती ब बडीशी गाई गिरजा.
घ्यायची. तर असं मस्त हायवेचा आनंद घेत असतात सगळे पर्यटक आणि पावसाळ्यात खूप गर्दी असते, खूप गर्दी असते.
काय आता हे कोणाला पाठवलं?